तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये कुठले कुठले कंटेस्टंट येणार आहेत ह्यांचे प्रश्न खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये पडलेले आहेत. काय माहिती का हे बाकीचे जे काही यूट्यूबवर आहेत ना ते खूप सारे पंधरा वीस लोक हेच येणार आहेत, असं होणार आहे, तसं होणार आहे. हां, त्यातले एखाद दुसरे येऊ शकतात, पण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कुठल्या प्रकारचे जे कंटेंट क्रिएटर्स आहेत किंवा ॲक्टर्स आहेत हे येऊ शकतात, ज्याने की हा जो सीझन आहे येणारा सहावा, हा पण बिग बॉस मराठी सीझन पाच सारखा खूप जास्त सुपरहिट होऊ शकतो. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये कुठल्या प्रकारचे कंटेस्टंट हे येऊ शकतात. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, बिग बॉस हिंदीमध्ये गेले दोन चार सीझनमध्ये ना जे कंटेंट क्रिएटर आहेत किंवा यूट्यूबर्स आहेत, टिकटॉकर्स आहेत, अशा लोकांना आणायचा प्रयत्न तिकडे केला होता आणि ते कुठे ना कुठे सक्सेसफुल झाले होते. पण येणारा जो बिग बॉसचा हिंदीचा सीझन आहे त्याच्यामध्ये आता कंटेंट क्रिएटर नाही घेणार अशी एक गोष्ट क्लिअर केलेली आहे चॅनल हेडनी किंवा एंडेमॉल शाईननी. कारण की काय झालंय, खूप जास्त वन साइडेड वोटिंग वगैरे होते, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडल्यात. पण बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये सुरुवात झाली होती की कंटेंट क्रिएटरला घ्यायची, म्हणजे सूरज चव्हाणला घेतलं, त्यानंतर जो जी आपली अंकिता वालावलकर आहे हिला घेतलं. त्याच पद्धतीने यावर्षी देखील दोन ते तीन जे मिनिमम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. कारण की येणाऱ्या दोन तीन सीझन्सपर्यंत हा जो मराठीमधला कंटेंट क्रिएटरचा जो एक काय म्हणतात सुवर्ण काळ असणार आहे, ज्यांना बिग बॉसमध्ये जाण्याची चान्स भेटणार आहे एक, आणि ते त्याचा खूप मोठा फायदा करून घेऊ शकतात आणि ते घेणार आहेत. आणि ह्याचा अर्थ काय आहे, तर दोन चार जण जे आहेत ते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर येणार आहेत आणि जे की खूप जास्त फेमस आहेत मराठी यूट्यूब या किंवा इंस्टाग्राम कम्युनिटीमध्ये, अशा लोकांना घेण्याचा प्रयत्न शंभर टक्के तिकडे करणार. आणि यावर्षी देखील यूथला कॉन्सन्ट्रेट करूनच हा सीझन असणार आहे, कारण की आपले जे होस्ट आहेत ते देखील यंग आहेत आणि त्याच्यामुळेच जे कंटेस्टंट आहेत ते देखील यंगच असणार आहे. एखादा एजेड जो काय असतो एक वयस्कर माणूस तो तर तिकडे कंटेस्टंट असणारच आहे आणि बाकी जे फेमस मराठी ॲक्टर्स आहेत ह्यांना घ्यायचा प्रयत्न जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होणार आहेच. आणि ह्याच दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी जो काय कन्सेप्ट बिग बॉसचा आता सध्या चालू आहे मराठीचा, त्याच्यामध्ये यूथला कॉन्सन्ट्रेट करून आणि जे फेमस पब्लिसिटी आहेत किंवा जे ॲक्टर्स आहेत किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत अशा लोकांनाच घ्यायचा प्रयत्न करणार आहेत तिकडे. आणि आता लगेचच काही आज मी सांगितलं की हा इन्फ्लुएन्सर येणार आहे, तो इन्फ्लुएन्सर येणार आहे असं नाही. मी जे सांगितले त्यातलं उलटं पण होऊ शकतं, जास्त सोशल मीडियावाले येऊ शकतात, कमी ॲक्टर येऊ शकतात, किंवा सोशल मीडियावाले येऊ नाही शकत, सगळे ॲक्टर्स येऊ शकतात, अशा पण प्रकारच्या गोष्टी घडू शकतात. मित्रांनो, काय काय होऊ शकतं या संपूर्ण गोष्टी सांगायचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे. आणि आत्ताच जे कोण सांगते की हा ॲक्टर येणार आहे, तो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर येणार आहे, याच्यावर सध्या तरी काही विश्वास ठेवू नका, कारण की जेव्हा एक आठवडा उरलेला असतो लॉन्चला, म्हणजे ज्या दिवशी प्रीमियर डेट असते त्याच्या सात आठ दिवसाआधी आपल्याला गोष्टी कळायला क्लिअर होतात की बाबा अच्छा अच्छा हा कंटेस्टंट येणार आहे, अच्छा अच्छा तो कंटेस्टंट येणार आहे, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडत असतात. त्यामुळे आता जो कोण सांगत असेल की हाच ॲक्टर येणार आहे, तो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर येणार आहे, तर ह्याच्यावर विश्वास ठेवू नका मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवर सगळे अपडेट्स तुम्हाला मिळणार आहेत एकदम खतरनाक माझ्या स्टाईलमध्ये, आणि रिव्ह्यूज देखील आपण करणार आहोत खतरनाक. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की यावर्षी आपल्याला आपल्या चॅनलचे रेकॉर्ड्स हे तोडायचे आहेत मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.